राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सोमवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळात दत्तवाडी मैदान, दुर्गामाता मंदिरासमोर, बदलापूर पूर्व येथे नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी, चष्मे वाटप, आरोग्य शिबिर, शस्त्रक्रिया तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन शैलेश वडनेरे यांनी केलेले आहे. या शिबिरात कोणकोणत्या आजारांवर तपासण्या आणि शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत हे जाणून घेण्यासाठी बातमी शेवटपर्यंत पहा.
निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रम करणं हा आमचा प्रयत्न असतो आणि तळागाळातील समाजाला एक योग्य प्रकारे ज्या ज्या सुविधा प्राप्त करून देण्याकरता आमच्या माध्यमातून आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. तर त्याच अनुषंगाने वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक कार्य करायला हवं. वाढदिवसाच्या निमित्तानं अनेकदा आपण पाहतो मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम केले जातात, मग ते सांस्कृतिक कार्यक्रम असतात किंवा जेवणाचे कार्यक्रम केले जातात, परंतु कुठेतरी जनतेच्या आरोग्याचा विचार करून एक त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा जो प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुळगाव बदलापूर शहरामध्ये करत आहे आणि प्रत्येक वर्षी वाढदिवसाच्या निमित्तानं हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन करत असतो. एकोणीस ऑगस्ट रोजी दत्तवाडी मैदान, त्या ठिकाणी दुर्गामाता मंदिराच्या समोर कुळगाव बदलापूर पूर्व या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्रचिकित्सा करण्यात येणार आहे. मोफत चिकित्सा केल्यानंतर ज्यांना चष्म्याचे नंबर असतील त्यांना मोफत स्वरूपामध्ये चष्मे या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे काही लोकांना मोतीबिंदू देखील झालेले असतात, तर ज्या तपासणीमध्ये जर मोतीबिंदू जर आढळून आले तर त्या मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील या ठिकाणी मोफत स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने आरोग्य शिबिराचं देखील आयोजन याच वेळी करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध तपासण्या मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. त्या तपासण्यांमध्ये सामान्य चाचण्या असो, त्या ठिकाणी डायबिटीस असो, ब्लड प्रेशर असो, ई सी जी असो, एस पी ओ टू असो आणि इतर ज्या ज्या तपासण्या आहेत त्या मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. आणि त्याच अनुषंगाने ज्यांना शस्त्रक्रियांची आवश्यकता असेल त्या शस्त्रक्रिया देखील मोफत स्वरूपात करण्यात येणार आहेत. या शस्त्रक्रियांमध्ये एन्जिओग्राफी आहे, एन्जिओप्लास्टी आहे, फ्रॅक्चर असेल, जॉईंट डिसलोकेशन असो, बायपास सर्जरी देखील या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे two D echo, prostate surgery, A C L repair, त्यानंतर वॉल रिप्लेसमेंट यासारख्या ज्या महत्त्वपूर्ण आणि अतिशय महागड्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या देखील शस्त्रक्रिया या ठिकाणी मोफत स्वरूपात करण्यात येणार आहे. हे आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. ह्या सर्व शस्त्रक्रिया सत्यसाई प्लॅटिनम हॉस्पिटल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. तर आपल्या माध्यमातून मी बदलापूर शहरातील नागरिकांना या ठिकाणी या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा, चष्मा वाटप शिबिराचा लाभ घ्यावा, त्याचप्रमाणे रक्तदात्यांनी रक्तदान करून या संपूर्ण सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आमचं आवाहन राहील.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.